नमस्कार मित्र हो, आपण ज्योतिष, वास्तू, हस्तरेषा याबद्दल विविध माहितीचे व्हिडिओ करणार आहोत, तर तुम्ही पाहायला विसरू नका आणि आवडलं तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. ज्योतिषशास्त्र यामध्ये 12 भाव, 12 ग्रह, 27 नक्षत्र याच्याबरोबरच राजयोग कसे असावेत, रत्न कुठली वापरावीत, शुभ अशुभ योग कसे असतात, ग्रहांच्या मित्र शत्रू, उच्च नीच राशी, त्यांचे बलाबल, नवमांश कुंडली, षडवर्ग, षोडशवर्ग असे खूप काही विषय आपल्याला पाहायचे असतात. त्याच्यामध्ये ग्रहांची इतरत्र अवस्था पाहणे, याच्यामधले असलेले बदल, ग्रह नेमके कसे पाहावेत, त्यांचे बलाबल कसे ठरवावे व येणाऱ्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये कोणत्या प्रकारच्या घटना घडू शकतात, मग यासाठी गोचर भ्रमण, शिवाय महादशा, अंतर्दशा, विदशा यांची सांगड कशी घालावे, राजयोगामधली फलिते नेमकी केव्हा होणार आणि राजयोग असेल तर तो फलित का होत नाही आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना ह्या विविध असतात, तर तो घटना कालक्रम नेमका कसा असेल हे आपण तपासू शकतो. याच्यासाठी आपल्याला परिपूर्ण ज्योतिषाचा अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. तुमचा व्यवसाय, नोकरी कोणत्या क्षेत्राशी निगडीत असेल किंवा त्यात तुमचं यश प्रदान तुम्ही कराल हे सुद्धा कुंडलीतून आपल्याला चांगल्या पद्धतीनं पाहता येतं. व्यवसाय वृद्धी करणं, व्यवसाय कोणत्या पद्धतीने निवडणं, व्यवसायाची दिशा, वास्तूची रंगसंगती की बाबा व्यवसायाशी कशी निगडीत असावी. याशिवाय तुम्ही मोबाईल न्यूमरोलॉजीमधून तुमच्या फर्मचे नाव, तुमचं मोबाईल नंबर, गाडी नंबर, बँक अकाउंट नंबर अशा बऱ्याच काही गोष्टी तुम्ही त्याच्यातून शिकू शकता, पाहू शकता. असे माझे विविध पद्धतीचे सगळे क्लासेस आहेत, तुम्ही जॉईन करू शकता ऑनलाईन आणि ऑफलाईन. शिवाय मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता ऑनलाईन आणि ऑफलाईन. माझा नंबर तुम्हाला स्क्रीन रोलवरती दिसणारच आहे, तर तो नंबर तुम्ही सेव्ह करा आणि मला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.